जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करत आहोत. बघूयात आजच्या ब्रेकिंग. ग्रामीण भागातील बाप I T कंपनीतील शेतकऱ्याच्या मुलांनी बाप ॲप तयार केलं आहे. ते शेतकऱ्यांना तसेच नागरिकांना किफायतशीर ठरणार असल्याचं बाप I T कंपनीचे सर्वेसर्वा रावसाहेब घुगे यांनी बोलताना सांगितले आहे.
माणसं तयार करण्यापासून तर त्यांच्याकडून गुगलसारखा प्लॅटफॉर्म तयार करून घेत असताना शून्यातून विश्व निर्माण करणं म्हणजे काय असतं याचा खरा अर्थ मला बाप ॲप बनवताना उमगला.
मोठमोठ्या कंपन्यांनी शहरातल्या लोकांचं आयुष्य सोपं केलं, पण खेड्यातल्या लोकांचं काय? हे सोपं आयुष्य आपण खेड्यातल्या लोकांना देऊ शकलो तर किती छान. आणि विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या अडचणी या शेतकऱ्यांच्या मुलांना सोडून अजून कोणाला माहीत असणार? म्हणूनच या शेतकऱ्यांच्या मुलांना आम्ही सोबत घेऊन बाप ॲप बनवायला सुरुवात केली.
अमेरिकेतून परत आल्यावर असं वाटलं होतं की आपण आयुष्यभरात जे काही शिकलो हे इथल्या ग्रामीण भागातल्या पोरांच्या डोक्यात भरायचं आणि त्यांच्याकडून एक असा काहीतरी प्लॅटफॉर्म तयार करायचा की इथून तेच मुलं आपल्या आईबापांचं जीवन उंचावतील. आणि हे करत असताना ही खेड्यातली येडी एवढं कधी शिकली याचा मलाच अंदाज आला नाही. आणि बघता बघता
के जहां देखेगा एक दिन तेरी भी कामयाबियां, करके दिखा कमाल.
गुगल, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन यासारख्या ॲपवर काम करायला कदाचितच मला कुठल्या शिक्षण संस्थेत मिळाले असते.
Uh, hello, this is Dhananjay. Uh, I am uh, managing the Baap app project. I will give a short introduction about what uh, Baap app actually is. Baap app हे खास करून काम करेल ग्रामीण भागातील लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, ग्रामीण भागातील व्यावसायिकांसाठी, जे छोटे व्यावसायिक असतील, मोठे व्यावसायिक असतील, या सगळ्यांसाठी बाप ॲप हा एक उत्तम प्लॅटफॉर्म आहे. बाप ॲपमध्ये छोटे छोटे जे व्यावसायिक आहे किंवा जे जे बिझनेस करतायत त्यांना आपण ऑनबोर्ड करतोय. म्हणजे तुम्ही जर एखाद्या किराणा दुकानातून दरवेळेस किराणा भरता तर तेच दुकान तुम्हाला ॲपमध्ये दिसणार आहे. तर तुम्हाला किराणा घेण्यासाठी जायची आता गरज उरणार नाही, कारण तुमची जी किराणाची लिस्ट आहे तुम्ही ती अपलोड करू शकता बाप ॲपमध्ये. ती त्याच किराणा दुकानाला त्याची रिक्वेस्ट जाईल ज्याच्यातून तुम्ही दरवेळेस किराणा घेतात. किंवा तुमची गाडी जर एखाद्या ठिकाणी पंक्चर झाली रस्त्याने तर तुम्ही बाप ॲपवर जा, पंक्चरचं पंक्चरची जी दुकानं आहेत जवळपास ती तुम्हाला तिथे दिसतील, तिथे त्यांना तुम्ही रिक्वेस्ट पाठवू शकतात आणि त्यां ती रिक्वेस्ट गेल्यानंतर तुम्ही ताबडतोब मदतही ती मिळवू शकता. अशा पद्धतीने हा बाप ॲपचा प्लॉट असणार आहे. बाप ॲपचा फायदा हा व्यावसायिक म्हणजे दुकानदार आणि कस्टमर या दोघांना पण होणार आहे, परंतु खास करून व्यावसायिकांसाठी हा खूप फायदा असेल, कारण व्यावसायिकांना आता त्यांच्या कस्टमरपर्यंत जाण्याची गरज राहणार नाही, कारण त्यांचं दुकान हे ऑलरेडी बाप ॲपमध्ये लिस्ट झालेलं असेल. जेव्हा एखाद्या कस्टमरला त्यांच्या दुकानाची गरज असेल तेव्हा तो कस्टमर त्यांच्या दुकानावर क्लिक करून हव्या त्या सुविधा मागवू शकतो. बेसिकली बाप ॲप हे कस्टमर आणि व्यावसायिक यांच्यामधला दुवा आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही.
एवढंच नाही तर उद्या याला डेंग्यू मलेरिया जरी झाला तरी गोळ्या, औषधे आणि पॅथॉलॉजी ॲपवर.
हा हा उद्या याच्या आणि माझ्या मारामाऱ्या जरी झाल्या तरी लॉयर पण ॲपवरतीच मिळेल.
आता शेतकऱ्यांसाठी शासकीय सुविधा पण लवकरच मोबाईलवरती.
हा हा, ते पण.
हॅलो, मी अवंती. मी बी सी ए सेकंड इयरला बाप कंपनीमध्ये सध्या शिकत आहे. बाप म्हणजे एक वेगळा अनुभव असं आपण कायमच म्हणायचो, परंतु नक्की वेगळं काय? ते म्हणजे मी सेकंड इयरला असून बाप ॲप या लाईव्ह प्रोजेक्टवर काम करते. अजून आपल्याकडे अशी कुठली शिक्षण संस्था नाही जिथे मुलांना लाईव्ह प्रोजेक्टवर काम करायला भेटतं. आता सगळं काही उपलब्ध शेतकऱ्यांच्या मुलांकडून शेतकऱ्यांसाठी.